कोणते पदार्थ कोणते जीवनसत्व पुरवतात याची महत्त्वाची माहिती. शरीराला अजीवनसत्व पुरवणारे पदार्थांची यादी पाहूया. प्राणीजन्य स्रोत लोणी, दूध, चीज आणि अंड्यातील पिवळा बलक, कॉड माशाच्या यकृतापासून मिळणारे तेल हे आहेत अजीवनसत्व पुरवणारे पदार्थ. त्याचबरोबर वनस्पतीजन्य स्रोत आहे टोमॅटो, गाजर, पालक, ब्रोकोली, कोथिंबीर, ढोबळी मिरची, हिरव्या पालेभाज्या, आंबा, पपई, बहुतेक सर्व रंगीत भाज्या व फळे, फळांच्या साली इत्यादी. शरीराला अजीवनसत्व पुरवण्याचं काम हे पदार्थ करतात. नंबर दोन, व्हिटॅमिन बी पुरवणारे पदार्थ. बी कॉम्प्लेक्सच्या स्रोतांमध्ये टोमॅटो, भुसी गव्हाचे पीठ, अंडी, अंड्यातला पिवळा बलक, हिरव्या पालेभाज्या, बदाम, अक्रोड, पॉलिश तांदूळ, सुपारी, द्राक्षे, दूध, ताजे बीन्स, ताजे वाटाणे यांचा समावेश आहे. डाळ, भाजीपाला, हिरव्या भाज्या, बटाटे, शेंगदाणे, ईस्ट, मका, चणे, नारळ, पिस्ता, ताजी फळे, दही, पालक, कोबी, मासे, अंडी, तांदळाचा भुसा, फळभाज्या इत्यादीमधून आपल्याला व्हिटॅमिन बी सहज मिळतात. क जीवनसत्व पुरवणारे पदार्थ. आवळा हा क जीवनसत्वाचा उच्च स्रोत आहे. शंभर ग्रॅम आवळ्यामध्ये सातशे मिलीग्रॅम तर पेरूमध्ये तीनशे मिलीग्रॅम क जीवनसत्व मिळते. संत्री, मोसंबी व लिंबू यांसारखी लिंबूवर्गीय फळे, अननस, आंबा, पपई, द्राक्षे, पीच, केळी, सफरचंद, फणस इत्यादी फळे, गाजर, बटाटा, कोबी, वाटाणा, घेवडा, टोमॅटो इत्यादी फळभाज्या, चुका, पालक, मेथी, मुळ्याची पाने, हरभरा, कोथिंबीर, करडई इत्यादी पालेभाज्या यातून क जीवनसत्व भरपूर प्रमाणात मिळते. मोड आलेल्या कडधान्यात देखील पुरेसे क जीवनसत्व असते. रोजच्या दुधातून ते पुरेसं मिळत नाही, परंतु गाईच्या आणि आईच्या दुधात मात्र बाळाच्या गरजेपुरते क जीवनसत्व असते. जीवनसत्व ड पुरवणारे पदार्थ. कॉड लिव्हर तेल, शार्क लिव्हर तेल, सामन, हॅलिबट असे मासे हे ड जीवनसत्व आहारातून मिळवण्यासाठीचे मुख्य स्रोत आहेत. शाकाहारी लोकांसाठी दूध, तूप, लोणी हे पदार्थ ड जीवनसत्वाचे मुख्य स्रोत आहेत. तसेच सूर्यप्रकाशातूनही ते आपल्याला उपलब्ध होऊ शकते. सर्वसाधारणपणे दूध व दुग्धजन्य पदार्थ, अंडी, हिरव्या पालेभाज्या आणि मशरूम्स हे डी जीवनसत्वाचे मोठे स्रोत आहेत. तसेच आपण सर्व सी जीवनसत्वाचा स्रोत लिंबूवर्गीय फळे म्हणून संत्रे या फळाला ओळखतो. प्रत्यक्षात ते देखील डी जीवनसत्वाचे एक चांगले माध्यम आहे. जीवनसत्व ई पुरवणारे पदार्थ. वनस्पती तेल, हिरव्या पालेभाज्या, अंड्यातील पिवळा बलक वगैरे याच्यामध्ये ई जीवनसत्व असते. बदाम, शेंगदाणे, सूर्यफुलाच्या बिया, ॲव्होकाडो, पालक, किवी, पपई, शिमला मिरची, टोमॅटो हे पदार्थ ई जीवनसत्व भरपूर प्रमाणात देतात. जीवनसत्व के पुरवणारे पदार्थ. वनस्पतीजन्य स्रोत पालक, कोबी, फ्लावर, सोयाबीन, शतावरी, भोपळा, गाजराचा रस आणि प्राणीजन्य स्रोत एक उकडलेले अंडे, चिकन हे आहेत के जीवनसत्व पुरवणारे पदार्थ. आता पाहूया जीवनसत्व बी सिक्स पुरवणारे पदार्थ.
डुकराचे मांस, पोल्ट्री जसे की चिकन किंवा टर्की, काही मासे, शेंगदाणे, सोयाबीन, ओट्स, केळी, दूध, काही मजबूत नाश्ता तृणधान्य, पिस्ता, काजू, सूर्यफुलाच्या बिया वाळलेल्या, करडईच्या बिया, पिस्ता, काजू कोरडे भाजलेले, सूर्यफुलाच्या बिया कोरडे भाजलेले, तीळ संपूर्ण वाळलेले, काळे अक्रोड हे सुद्धा बी सिक्स पुरवतात. त्यानंतर आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्व पुरवणारे पदार्थ. चिकन, मटन आणि मासे यासारखे मांस व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा उत्तम स्रोत आहे. दही, चीज, फोर्टिफाईड प्लांट आधारित उत्पादने, टोफू किंवा टेम्पेह यांसारख्या व्हिटॅमिन बी ट्वेल्वने मजबूत असलेल्या वनस्पती आधारित मांस पर्यायांसह स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा. दूध, अंडी, मासे हे खाल्ल्यानंतर तुमच्या शरीराला व्हिटॅमिन बी ट्वेल्व नक्की मिळेल. मंडळी, या व्हिडिओमध्ये कोणते पदार्थ कोणते जीवनसत्व आपल्या शरीराला देतात हे पाहिलं आपण. पुढच्या व्हिडिओमध्ये आता जीवनसत्वाचा अभाव असल्यामुळे किंवा शरीराला जीवनसत्व मिळाले नाहीत तर कोणते आजार उद्भवू शकतात याबद्दल माहिती पाहूया. तोपर्यंत नमस्कार.